नवीन शैक्षणिक धोरण म्हणजे पुरातन शिक्षणाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड, प्राचार्य विराट गिरी. नवीन शैक्षणिक धोरणाला सामोरं जाताना मुख्याध्यापकांची जबाबदारी फार मोठी असून यासाठी नवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्याची मानसिकता ठेवायला हवी, असं प्रतिपादन प्राचार्य विराट गिरी यांनी केलेलं आहे. ते आतिग्रे येथील संजय घोडावत इन्स्टिट्यूट येथे माध्यमिक शाळा मुख्याध्यापकांच्या सहविचार सह सभेत बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी KOLHAPUR जिल्हा माध्यमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोरकर होते. प्राचार्य गिरी पुढे म्हणाले, नव्या शैक्षणिक धोरणातील शिक्षण पद्धती भारतीयांनी इतिहासात केलेल्या अभूतपूर्व कामगिरीचा परिचय करून देणारी आणि भविष्याचा वेध घेणारी असेल. याचा फायदा निश्चितच विद्यार्थ्यांना होईल. यावेळी माध्यमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर मार्गदर्शन करताना म्हणाले, शालेय व्यवस्थापनातील मुख्याध्यापक हा महत्त्वाचा घटक असून शाळेच्या गुणवत्तेपासून भौतिक बाबीवरती लक्ष केंद्रित केले पाहिजे. यासाठी पूर्वनियोजन अत्यंत महत्त्वाचं आहे. हाती घेतलेलं काम निष्ठेनं पूर्ण केल्यास आत्मसन्मान लाभतं, असं ते म्हणाले. यावेळी मुख्याध्यापक आर वाय पाटील यांनी मुख्याध्यापकांचे कर्तव्य यावर मार्गदर्शन केलं. यावेळी उपशिक्षणाधिकारी गजानन उकिरडे, दिगंबर मोरे, वस विस्तार अधिकारी R G Dabade, Jayashree Jadhav, D C Kumbhar, D A Patil, Vishwas Sutar उपस्थित होते. तसेच पुढील शैक्षणिक वर्षात शालेय कामकाजाबाबतीत एक वाक्यता यावी यासाठी प्रशासनाने प्र परिपत्रक काढलेलं आहे. यावेळी जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक या दोन सत्रामध्ये उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sainik Takli.